नमस्कार, मी शिल्पा खेर, उपाध्यक्ष, Bhagyashree Foundation. Bhagyashree Foundation मार्फत सक्षम नागरिक मोहीम हा जो उपक्रम आहे तो महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये सुरू आहे आणि कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभागाच्या सर्व शाळांमध्ये हा उपक्रम आणि याच्या अंतर्गत रोजनिशी उपक्रम ज्याचे मार्गदर्शक डॉक्टर अनिल काकोडकर आहेत आणि आत्मनिर्भर युवक उपक्रम ज्याचे मार्गदर्शक लेफ्टनंट जनरल डॉक्टर दत्तात्रय शेकटकर आहेत. मला एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगायची आहे, ती म्हणजे जेव्हा कुठलाही उपक्रम कोणतीही संस्था आणते, मग ते प्रायव्हेट शाळा असू देत, शासकीय शाळा असू देत, जी संस्थेत आपण तो उपक्रम राबवणार आहोत त्या संस्थेमधील घटकांचं सहकार्य हे फार आवश्यक असतं आणि फार महत्त्वाचं असतं. याचा अनुभव आम्हाला प्रत्येक ठिकाणीच येत आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेविषयी जर म्हणायचं झालं तर तेव्हाचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय संजय सिंह चव्हाण आणि शिक्षणाधिकारी उबाळे मॅडम, तसेच आत्ताचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री संतोष पाटील, जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे आणि आत्ताच्या शिक्षणाधिकारी श्रीमती मीना शंकर मॅडम यांनी जे अमूल्य सहकार्य केलेलं आहे, त्यानंतर सर्व गटशिक्षणाधिकारी, सर्व केंद्र प्रमुख, विषय तज्ज्ञ, विषय शिक्षक, इतर मुख्याध्यापक, शिक्षक या सर्व घटकांनी जे सहकार्य केलेलं आहे त्यामुळे हा जो उपक्रम आहे तो विद्यार्थ्यांपर्यंत व्यवस्थितरित्या जात आहे आणि याचं सर्व श्रेय ह्या तिथे काम करणाऱ्या शिक्षकांना मुख्यत्वे जातं. तर ह्याविषयीचे त्यांचे जे अभिप्राय आहेत ते आपण ऐकूया. आणि अशाच प्रकारे जेव्हा आपल्याला विविध भागांमध्ये जायचं आहे तेव्हा मी इतर शिक्षकांना आणि अधिकाऱ्यांनाही विनंती करेन की जर आपल्या मुलांपर्यंत हा उपक्रम जायला हवा आहे, त्यांची सर्वांगीण प्रगती हवी असेल तर तुमच्या सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे. हा उपक्रम आम्ही विनामूल्य राबवतो आणि जर कुठल्या जिल्ह्यामध्ये हा उपक्रम राबवण्याची आवश्यकता तुम्हाला वाटली तर जरूर तुम्ही आमच्याशी संपर्क करावा. धन्यवाद.
सुनीता बाबासाहेब किनेकर, केंद्रप्रमुख, शेंडूर जिल्हा परिषद व Bhagyashree Foundation यांच्यामार्फत जो रोजनिशी उपक्रम राबवलेला आहे तो आमच्या केंद्रामध्ये जवळजवळ ते सगळ्या शाळांनी सहभाग घेतलेला आहे. आमच्या शेंडूर आणि सांगाव केंद्रामध्ये हा उपक्रम राबवलेला आहे, पण त्याचं जे हे केलेलं आहे ना ते सादरीकरण थोड्या शाळांनी केलेलं आहे. आम्ही सर्व शाळांना सादरीकरण करण्यास सूचना देतोय आणि हा उपक्रम जो तुम्ही घेतलेला आहे हा अतिशय उत्कृष्ट आहे. त्यामुळे मुलांना, विद्यार्थ्यांना जे लेखनाची सवय लागलेली आहे आणि ते स्वतःचे अनुभव विद्यार्थी लिहू शकतात, अशा प्रकारे कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट आहे.
वनिता साबणे, विषय शिक्षिका, पंचायत समिती कागल. आपला मॅडम खूपच सुंदर उपक्रम आहे. गेली वर्षभर बहुतेक आपण राबवतोच आहे. आणि बानगे केंद्रातली शाळा आहे मळगे खुर्द, तिथे एका मॅडमनी त्यांची फाईल दाखवली. मॅडम म्हणले की मॅडम ह्या मुलीने असं केलं, ह्या मुलीने असं लिहिलं, म्हणजे मुलं बघा किती व्यक्त होतात. त्यांनी स्वतः एक शिक्षिका कसं आहे, शिक्षिकेबद्दल एका मुलीने इतकं सुंदर लिहिलं होतं की मॅडममुळं मी आज आहे, मॅडममुळं मी आज एवढी प्रगती करू शकले आणि भविष्यात मी मॅडमसारखी बनेल. म्हणजे हा आत्मविश्वास आता ह्या मुलांमध्ये केवळ ह्या जे आपण चालवलेल्या ह्या चळवळीमुळे ही मुलं भविष्यात हे व्यक्त होणं शिकत असतात. अशा पद्धतीनं मी राबवते किंवा आमच्या तालुक्यामध्ये खूप छान पद्धतीने हा उपक्रम चालू आहे. आणि आता आणखीन इतर जे आपण आता सांगितलेले आहेत मुद्दे त्या पद्धतीने आम्ही आमच्या केंद्रामध्ये राबवू.